गोष्ट सांगणार आहे आणि गोष्टीचं नाव आहे वेडेवाकडे झाड. झाड माहिती आहेत ना तुम्हाला? हा, तर गोष्टीचं नाव काय आहे? वेडेवाकडे झाड. तर एक जंगल होतं आणि त्या जंगलात एक विचित्र आकाराचं झाड होतं. त्याचे खोड आणि फांद्या अशा सरळ नव्हत्या, तर कशा होत्या? वाकड्या तिकड्या होत्या. कशा होत्या? आडव्या तिडव्या अशा वाकड्या तिकड्या होत्या. त्या सगळीकडे अशा पसरल्या होत्या, व्यवस्थित अशा सरळ नव्हत्या. आणि या झाडाच्या भोवतालची जी झाडं होती ती मस्त उंच सरळ सोट अशी होती, वाढलेली होती. आणि या छान आकाराच्या उंच झाडांकडे पाहून वेड्या वाकड्या झाडाला वाटायचे की ही झाडे किती छान आणि सरळ सोट आहेत. आणि मग दुःखी स्वरात ते स्वतःशीच म्हणायचे, मी किती दुर्दैवी आहे, मी एकटाच असा वेडावाकडा आणि कुरूप का बरं? मी असा एवढा एकटाच का कुरूप आहे? ही बाकीची झाडं किती सुंदर आहेत. आणि मग त्याच्यामुळं त्याला दुःख व्हायचं. आणि असेच बरेच दिवस गेले. तो झाड खूप दुःखी होता, त्याला खूप दुःख वाटायचं, का मी एकटाच वेडावाकडा आहे, ही बाकीची माझ्या भोवतालची जी झाडं आहेत ती किती सरळ आहेत, सरळ सोट आहेत, मस्त वाढलेली आहेत, उंच आहेत. आणि मग तो बिचारा नेहमी दुःखी राहायचा. आणि एके दिवशी काय झालं बघा, एके दिवशी एक लाकूड तोड्या, लक्ष द्या, एक लाकूड तोड्या त्या जंगलात आला. वेड्या वाकड्या झाडाकडे पाहून तो म्हणाला, हे वेडं वाकडं जे झाड आहे ते माझ्या काही उपयोगाचं नाही, ते माझ्या अजिबात उपयोगाचं नाही. आणि मग त्याने अगदी जी सरळ छान झाडं होती ती काही झाडं निवडली आणि त्या झाडांवर कुऱ्हाडीने सपासप घाव घातले आणि ती सगळी तोडून टाकली. कारण त्या वेड्यावाकड्याच्या झाडाजवळ जी बाकीची झाडं होती ती कशी होती? सरळ सोट होती, सरळ होती, वाढलेली होती. आणि ती सगळी झाडं त्या लाकूड तोड्याने सपासप कुऱ्हाडीचे घाव टाकून काय केली? कापून टाकली, तोडून टाकली. त्यानंतर मात्र त्या वेड्यावाकड्या झाडाला आपल्या कुरूपतेबद्दल कधीच दुःख झाले नाही. खरे तर कुरूपतेमुळे ते झाड लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीपासून वाचले होते. आणि म्हणून मुलांनो, नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्याजवळ जे आहे त्याच्यात समाधान मानायचं, आपल्याकडं जे नाही त्याबद्दल दुःख व्यक्त करायचं नाही. आपण जसे आहोत तसंच समाधानी राहायचं, आपल्याला जे मिळतं त्याच्यातच. समजलं? जास्त हाव करायची नाही. बघा, त्या वेड्यावाकड्या झाडाला दुःखी असायचं तो वेड्यावाकडं झाड, का तर मी सरळ नाही, माझा आकार वेडावाकडा आहे, माझ्या फांद्या आडव्या तिडव्या आहेत. पण बघा, त्या आडव्या तिडव्या फांद्यांमुळंच आज तो वाचला की नाही?
तो जर सरळ असता, वाढलेला असता, तर मात्र लाकूड तोड्याने त्यालासुद्धा तोडून काढलं असतं. बरोबर आहे? समजली गोष्ट? आवडली गोष्ट? आता ही गोष्ट तुम्ही घरी जाऊन आईला सांगायची. आलं लक्षात? की बाईंनी अंगणवाडीत आम्हाला ही गोष्ट सांगितली. गोष्टीचं नाव काय आहे? वेडेवाकडे झाड. आणि त्याचं तात्पर्य काय आहे की आपल्याजवळ जे आहे त्याच्यातच समाधान मानायचं. आलं लक्षात? ओके.